नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अखेर शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केला असून या निकालानंतर ठाकरे गटाला सर्वात मोठा धक्का बसला असून खरी शिवसेना ही शिंदे गटाचीच असल्याचा निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घोषित केला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे गटासाठी हा मोठा दिलासा मानला जात आहे. दरम्यान महत्त्वाचं म्हणजे यामध्येच महत्त्वाची बाब म्हणजे विधानसभा अध्यक्षांनी हा निकाल देत असताना दोन्ही गटाला दिलासा दिला असून उद्धव ठाकरे गटाचे आमदार आणि शिंदे गटाचे आमदार देखील अपात्र केले नाहीत. उद्धव ठाकरेंचे चौदा आमदार देखील पात्र आहे आणि एकनाथ शिंदेचे सोळा आमदार देखील पात्र आहेत. परंतु या निकालामुळे शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्हावरती पूर्णपणे अधिकार हा शिंदे गटाचाच असल्याचं अधिकृत झालं आहे. खरं तर विधानसभा अध्यक्षांच्या या निकालाकडे संपूर्ण राज्यासह देशभराचं लक्ष लागलं होतं, कारण या निकालावरूनच राज्याचं राजकारण ठरणार होतं. एवढंच नाही तर राज्य सरकार देखील धोक्यात आलं असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू होती, कारण ठाकरे गटाच्या आमदार अपात्र करण्याच्या याचिकेमध्ये प्रमुख नाव एकनाथ शिंदेंचं होतं आणि एकनाथ शिंदे जर का अपात्र ठरले असते तर राज्यातील शिंदे सरकार कोसळलं असतं. मात्र विधानसभा अध्यक्षांनी या संदर्भात मोठा आणि महत्त्वाचा निकाल देत एकनाथ शिंदे गटाला मोठा दिलासा दिला असून ठाकरे गटाला देखील दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे अध्यक्षांच्या या निकालानंतर आता शिंदे गटानं जल्लोष करण्यास सुरुवात केली असून ठिकठिकाणी एकमेकांना शिंदे गटाचे पदाधिकारी पेढे भरवताना दिसत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.